नमस्कार, ही जी बोकड आहे ती विकायचं आहे. कुठल्या जातीचं आहे सांगा जरा.
उस्मानाबादी.
उस्मानाबादी. तुमचा मोबाईल नंबर सांगा. Mobile number.
पाठ नाही मला ती मम्मी.
अहो, कोणचा असेल ते सांगा. तर ह्यांचा मोबाईल नंबर जरा पाठ नाही. हे नवीन जरा शेतकरी आहेत बघा आणि आधुनिक आहेत जरा. ती जरा शाळेत पण कितवी शाळा कितवी झाली आपली?
10वी पास.
हे 10वी पास आहे, 11वीला जरा विद्यार्थी पण आहेत आणि यांच्यावर शेळ्या भरपूर आहेत बघा. इथं गिराईक बी काय काय येते, जरा थोडं मागते ती, पण जरा मालकाला पसंत पडत नाही. असू दे, तरी पण यांचं बोकाड विकायचं आहे महत्त्वाचा मुद्दा म्हणजे. हां, सांगा नंबर सांगा, इकडे बघा जरा.
920.
अहो, मराठीतनं सांगा. बरं, सांगा सांगा, इंग्लिशमधनं सांगा.
92 इकडे घ्या, मी सांगतो.
अहो, तसं नसतं, मालकाने सांगितलं पाहिजे. हां, सांगा.
सांगतो ती.
बरं, इंग्लिशमधनं सांगा तुम्ही, मराठीतनं मी ट्रान्सलेशन करतो, सांगा.
92.
हां, 92.
09.
09.
64.
म्हणजे 09.
64.
64.
64.
2652.
2
26.
26.
डायरेक्ट खाली नंबर टाकत नाही.
हां, चालेल चालेल, एकदा नंबर सांगा फास्टमध्ये. असं मी डायल त्यातनं नंबर टाकतो.
20909642652.
बर, ही बोकड जी आहे ही कुठल्या जातीचं आहे म्हणला? इकडं आणा बरं, इकडं आणा, बाहेर बाहेर आणा. किती वर्षाचं बोकड आहे ही? अहो.
वर्षाचं आहे.
किती?
एक वर्ष.
असं पटांगणात घ्या की आम्हाला चालतं का नाही बघू दे ग्राहकांना. ती बोकड चालतंय का नाही काय बघू दे तरी की हो. आता बोकड तुमचं विकायचं म्हणलं ती बघणं गरजेचं आहे. तरी अशा प्रकारे बोकड आहे बघा. आणि मारतंय का ही?
नाही नाही, अजिबात
हा, म्हणजे बरं, नाही तर आम्हालाच मारायचं. तरी बघा, ही अशा प्रकारेंचं बोकड आहे. जर ज्यांना पाहिजे असेल तर यांच्या मोबाईलशी संपर्क साधा. गाव गाव सांगा तुमचं.
उपळाई खुर्द.
उपळाई खुर्द. नाव नाव नाव?
चेतन महेश खांडेकर.
चेतन महेश खांडेकर. नंबर तुमचाच का?
हा.
बरं, एखाद्या गिरायकाचा जर फोन आला तर तेवढा उचला.
हा. होय.
तरी किती किलो बरं अंदाज माहिती आहे का तुम्हाला? एक अंदाज सांगा, एक अंदाज.
30 किलो.
हा हा म्हणजे एका 30-25 किलोचं बोकड बनवणार आहे, म्हणजे एक 35 पर्यंत बी जाईल. आता आम्हाला तर काय अंदाज माहीत नाही, पण हे अशा प्रकारे बोकड आहे आणि चांगला आहे, तंदुरुस्त आहे. तर ज्यांना कोणाला पाहिजे असेल गिरायकाला, ती तसलं बेनू वगैरे म्हणून काय ठेवतात की.
होय.
हां, तरी तसं बी कुणी यूज केलं, कुणा पाहिजे असेल तर घेऊ शकतात. तरी पण नमस्कार, आज आम्ही यांची मुलाखत घेतलेली आहे.